ताकारी यांत्रिक व विद्युत विभाग सांगली येथील अनागोंदी कारभार व भ्रष्टाचाराचे आरोप असलेले अधिकारी यांना निलंबित करण्याबाबत आज युवा नेते विज्ञान माने यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. वेळोवेळी तक्रार देऊन सुद्धा भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित केले का नाही याचा जाब त्यांनी विचारला. केवळ पालकमंत्र्यांचे नातलग आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई होत नाही का, असाही सवाल विज्ञान माने यांनी केला. 8 दिवसांमध्ये संबंधित अधिकारी याला निलंबित केले नाही तर आपल्या ऑफिस समोरच उपोषण करण्याचा इशारा युवा नेते विज्ञान माने यांनी दिला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आहे. बाप दाखवा नाहीतर श्राद्ध घाला, नाहीतर आठवड्यानंतर ज्या गोष्टी होतील त्याला जबाबदार तुम्ही राहाल आणि तुम्ही त्यात आहे हे सिद्ध होईल. तुम्ही कारवाई नाही ना करत, तुम्ही सुद्धा त्यात शामिल आहे. मग
काय संबंध? मी तर पाठवतो.
संबंध आहे, मग कारवाई करा.
मला जर एवढं जर बोलतोय तर मी तर घेणारच ना.
त्याला आज निलंबित करा तुम्ही.
काय हरकत, काढतो ऑर्डर.
त्याला तुम्ही ऑर्डर काढा ना.
काय
पैसे मिळणार असतील तर ही नेते एका दिवसात सह्या करतात की त्या क्लोजर वरती.
नाही नाही नाही, तसं काय तसला काय विषय नाही आहे. विषय काय,
मग तुम्ही कारवाई करा. ऐका, तुम्ही सुद्धा दुष्काळग्रस्त भागात आलाय, तुम्हाला पाण्याची जाण आहे, जाण असेल खाल्लेल्या मिठाची, लोकांची, जनतेची.
आलो. ठीक आहे,
तुम्ही सरकारी नोकरदार आहात, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. कुठला आमचा शेतकरी बांधव तिथं मारला पाहिजे का?
पाठवतो सगळं प्रस्ताव पाठवतो तुम्हाला, एक कॉपी देतो.
मला आजच्या आज कारवाई आणि कॉपी पाहिजे, नाहीतर एक आठवड्यात आम्ही तिथं अमरण उपोषण तुमच्या ऑफिसच्या बाहेर इथं करणार असेल.